स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. गावात चोरी होण्याआधीच जागरूक ग्रामस्थांनी दाखवलेल्या हुशारीनं गावात चोरी होताना टळली असून यामध्ये ग्रामस्थांनी फिल्मी स्टाईलनं एका चोरट्यास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. मात्र यावेळी चोराचे अन्य चार साथीदार पळून जाण्यात यशस्वी ठरलेत. ही घटना रात्री बारा वाजण्याच्या सुमारास कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साळपे येथे घडली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी दाखवलेल्या जिगरबाज कामगिरीनं आज त्यांचं कौतुक होतंय. कर्जत तालुक्यात दिवसाढवळ्या घर फोडण्याचे प्रकार समोर असताना रात्रीच्या सुमारास तालुक्यात भुरट्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. त्यातच या चोरट्यांचे लक्ष शहर आणि परिसर असताना आता दुर्गम भागात या चोरट्यांनी आपला डाव साधण्यास सुरुवात केल्याचं चित्र समोर आलंय. दरम्यान गावात चोरी होण्याआधीच येथील जागरूक ग्रामस्थांनी दाखवलेली कार्यतत्परता आणि हुशारी यामुळे चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्यांचा डाव येथील ग्रामस्थांनी हाणून पाडला. तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साळपे आणि कोंदिवडे गावात काही अज्ञात चोरटे हे चोरीच्या उद्देशानं गावाच्या बाहेर रेखी करत होते. मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास काही ग्रामस्थ साखर झोपेत असताना आलेले पाच चोर गावाच्या बाहेर मोरीजवळ एकत्र उभे होते. याबाबत काही ग्रामस्थ तरुणांना संशय आल्यानं चौकशीसाठी म्हणून विचारण्यासाठी गेलेल्या तरुणांना समोर येतानाच पाहून चोरट्यांनी जागेवरून धूम ठोकली. यामधील एक चोर ग्रामस्थांनी मोठ्या शिताफीनं पाठलाग करून पकडला, तर बाकी साथीदार चोर हे पळून जाण्यास यशस्वी ठरले. ग्रामस्थ तरुणांनी पकडलेल्या चोरट्याकडून माहिती घेण्यास सुरुवात केली, मात्र चोर तोंडातून एकही शब्द काढायला तयार नव्हता. आपण जळगाव येथील असल्याचं यावेळी चोरट्यानं ग्रामस्थांपुढे सांगितलं. ग्रामस्थांनी चोरट्यास पकडून कर्जत पोलिसांना माहिती दिली. यावेळी कर्जत पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मध्यरात्री उशिरा चोरट्याला ताब्यात घेतलं. एकूणच आज साळपे आणि कोंदिवडे येथील ग्रामस्थांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे गावातील विघ्न टळलंय. तर पळून गेलेल्या चोरट्यांचा अधिक तपास कर्जत पोलीस करतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.